ए गेंडे घे घे राहू दे घे.
आणि काय बी आलेले म्हणजे मिठाच्या खाणी
सो मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सगळे एकदम मजेत असणार. तर आता आपण चाललेलो आहे ते म्हणजे रेव हा नागाव किंवा रेवदंडा बीचला.
नागाव बीचला.
तर खास करून आम्ही चाललोय व्हिडिओ बनवायला आणि फोटो वगैरे काढायला. तर खूप मजा येणार आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत एंडपर्यंत ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर बघूया. आणि आमची चमेली कशी दिसते तर जाऊया. तर आता आकाश सुद्धा येतोय, आकाश आणि त्याची बायको आता लग्न होणार आहे. तर चौघजण चाललोय आम्ही, खूप मजा येणार आहे. तर लास्टपर्यंत एंडपर्यंत बघत. मित्रांनो, आकाश आलेला आहे. आल्या आल्या डायरेक्ट आम्हाला मंदिरात घेऊन आलेला आहे. बजरंग बली की जय. भाऊ पहिला आलाय पत्रिका ठेवायला, त्याचा विषयच वेगळा असतो. सो मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे मंदिरात, वेताल स्वामी महाराज मंदिर.
पत्रिका देताना घे माझा व्हिडिओ पण.
पत्रिका देता वेळी बोलतो मला घे, पत्रिका वाटायला आलाय.
अरे देवा,
आणि ही आपली वहिनी आहे, नवीन वहिनी आणि काय जुनी आहे. काहीतरी पाप केलं पाय वाचतील नाही.
स्वतः सॉक्स घातले.
चप्पल घेऊन पळत होता <laughs> देवला, त्यासाठी जाता काय?
अरे
<laughs>
पाप पाप.
पाप केलेत काहीतरी, तेव्हा ह्याला शिक्षा भेटली. तर चला मित्रांनो, निघूया आपण आपल्या प्रवासाला. तर हा तर आता आपण आलेलो आहे ते म्हणजे रेवदंड्यामध्ये. तर आता मित्राच्या घरी चाललो आहे, ते जरा चेंजिंग बिंजिंग करायचे आहे आणि जेवायचं वगैरे आहे. तर जाऊया. मोबाईल आपल्या गाडीत आहे बघ. तर जाऊया वरती, तर वरती राहतो ना इथं तिथं नुसत्या पत्रिकाच देत आहे, जिथं जात आहे तिथं नुसत्या पत्रिकाच देत आहे. काय बोलणार, प्रे खास प्रेझेंट का प्रेझेंट भेटण्यासाठी पत्रिका वाटते, बाकी काय नाही. हा किती लबाड. पतोपती पतोपती हाय हाय. आपल्याला मस्तपैकी चिकन आणि भातो आकाशने घेतलेले जोर, त्याला माहिती आहे कुठं फुकटचा वेळ. अरे ऐकलास ऐकलास आणि यांनी आणलेला आहे आईने मच्छी. आता घेऊया मस्तपैकी, खाऊन जेवून घेऊया आणि मग भेटूया. आणि आपला मित्रच नाही, मित्र गेला गाडी घेऊन फिरायला. पग्या कुठे गेला? पग्या
मागे गेलाय सीएनजी टाकणार.
पग्या गेला फिरायला. चला घेऊया जेवून. तर मित्रांनो निघालेलो आहे. हात आहे तो वांडर, त्याच्या घरी आलतो आपण. तर जाऊया आता जरा फोटो बिटो काढू मस्त की. अवतार तर लय बेकार झाला, अवतार आपला जरा चेंज करू आणि मग जाऊ. तर आता ह्या गाडीमध्ये आपल्याला बसायचं आहे ओला. सो मित्रांनो जस्ट आपण इकडे पोचलेलो आहे. आता खूप राडा होणार आहे आकाश त्यांचा.
आणि झोपडीमध्ये लोक बाबा राहतात.
हा, हे बघा हे बघा, हे गोव्याला आले तर हे ठाकरे, हे बघा हे बघा हे बघा, दिसली दिसली. हा मा मामा मामा पण झोपडीमध्ये आहेत. मामा हाय करा, हाय.
हिला पण घे नवरीला.
कुठून इकडून जायचं आपल्याला, इकडे जायचं आपल्याला. सर्व फ्रेश बिश व्हायचं थोडा. आता आपण आलेलो आहे फोटोशूटसाठी.
हा, येऊन घेऊन जा ना म्हणजे.
आणि या पिशवी थांबल्या,
गाडीतच राहिलं असेल तर बाहेर कुठे ठेवशील सांग.
पिशवी थांबल्या. मित्रांनो इथं आपलं शूट होणार आहे, आपण शूट करणार आहोत इकडे. तर पाहू शकता असला बॅकग्राऊंड आहे, एकच नंबर. लालेच्या लप लप, फुल क्रेझी व्ह्यू. न पाहू शकता जरी मरी तुम्हाला दिसत आहे, जरी मरी.
आणि काहीच बी आलेले म्हणजे मिठाच्या खाणीमध्ये.
<laughs> तर मित्रांनो इथं सर्वांचं कपल शूट वगैरे होतं.
आणि मित्रांनो, तुम्हाला जर मीठ पाहिजे असेल फक्त मला ऑर्डर करा, मला डी एम करा, डी एम करा गाईज. किती दहा रुपये पाव, दहा सॉरी दहा रुपये किलो, दहा रुपये किलो जा तुम्हाला ऑफर दिली, फक्त घ्या, कारण का मी मिठाच्या खाणीत आलेलो आहे.
तर मित्रांनो पाहू शकता ह्यात तर नारली, ह्यात नारलीवरती ते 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 प्री वेडिंग वगैरे करायला येतात. या इकडं, या इकडे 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 इकडं. आणि हे इकडं वन साइड प्रेम चालू आहे, खड्डा खोंदल बोलतोय. तो एक पोरगी आहे तिकडं, त्या साईडला, त्या साईडला पोरगी आहे आणि ह्या साईडला यो डुक्कर आहे. जाम मजा करतोय खड्डा खोंद. आणि आमच्या साक्षीने बघा इथं खड्डा खोदलेला आहे, कारण ती हाय मांजर. काय बोलशील? म्याव, म्याव.
जामून आहे गाईज, जाम
आणि खूप कंटाळलो आम्ही. आणि काय फोटो वगैरे एकदम अजून एकदम खास नाही आलेत.
गाडीमध्येच बरं वाटते, एसी मध्ये.
आता काय एवढे खास नाही आलेत फोटो, तर आता आम्ही थोड्या
लवकरच आपल्या इंस्टाग्रामवर साक्षीचे फोटो अपलोड होणार आहेत गाईज, आणि साक्षीच्या रील्स पण अपलोड होणार आहेत.
तर खूप मजा येणार आहे.
लाईक करो, शेअर करो, कमेंट करो, चॅनल को सबस्क्राईब करो.
आणि त्यांचा पण नवीन लग्न आलेलं आहे, पाहू शकता.
हातामध्ये चुडा,
हातामध्ये चुडा, चुड्यामध्ये बांगड्या.
हातामध्ये भरल्या हिरव्या बांगड्या बांग. ये मी जाम खुश आहे कारण का फायनली मी आलेलो आहे मिठीच्या खाणी.
<laughs> मित्रांनो, हिला येडबीड लागलाय काय माहिती, एकटीच काय ना काहीतरी करतोय.
रात्रीपासून येड लागलाय. रात का रात्रीपासून मला बोलते तुला कुठलाही भूत लागला, येड्यासारखी वागतोय.
एकदम म्हणजे एकदम येड्यासारखीच वाग.
पण काय जगायचं तर हसून खेळून कॉमेडी करून, कोण आज आहे तर कोण उद्या आहे सांगू शकत नाही. त्यामुळे मी माझी लाईफ एकदम खुलके जितो.
अरे देवा, अरे देवा, हे काय होता? हा हा, हे काय, हे काय?
काय आणि गाईज बघा इकडं आमचा पनू आहे, पनू पनू स्टँडर्ड.
मित्रांनो, आपली ड्रेसिंग कशी
आणि हा बघा गाईज माझा क्लिप घेऊन फिरतोय एक पोरगा. नाही बिचारा माझ्या रील्स साठी सगळं सांभाळते, रील्स करायला बोलते काय दे क्लिपला.
हे बघा, हे असे असतो तो म्हणून सांगते लग्न लग्न करू नका. हाय हाय होय.
आय हाय अय होय.
तर मित्रांनो, खूप मजा येणार आहे, कारण आपल्यासोबत जरीमरी आणि चावम्याव आणि कॉमेडीची एकदम एकदम बेकार बायको माझी.
आणि गाईज आणि गाईज
तर मित्रांनो, खूप मजा येणार आहे. लास्ट पर्यंत ब्लॉग बघा, कारण जाम जाम मजा येणार आहे, कारण साक्षीला मी कुत्र्या गत मारणार आहे आज.
हा काय तुम्हाला वाटतंय हा मला मारल, अंगात नाही काय असली ताकद आहे गाईज.
कुछ भी.
बघा एवढी पण गर्दी नाही बट हाय सगळे बहुतेक इकडे प्री वेडिंगलाच येतात. तर भेटूया नंतर, बाय बाय. तर गाईज आता पन्या तिथं हाय, एकटाच आहे. तर मला एक गोला इथं गोलावाला आहे, तर आता मी बघते त्याला विचारून काय बोलते, गोला देते की नाही. चला पन्या, होय मला गोला खायचा आहे.
होय?
गोला.
अरे तू काय काय खात आलीस तरी तुला अजून पाहिजे बोला.
अरे मला खायचा आहे ना.
तुला खरं सांगू, बरोबर नसतीच लावा.
अरे असू दे, तुला द्यायचं नाही तो सांग ना.
अच्छा अच्छा अच्छा,
ते तर गाईज आता मी चाललो गोला खायला. साक्षी जाम खुश आहे, जाम खुश आहे. आता आपण बघू शकता तर बघा गोलावाला इकडेच आहे, इकडेच आहे. रामपचकी चिकी चिकी रामपचकी.
मजा आया.
बघा गाईज
शिकलेली आहे ब्लॉगिंग करायला. मित्रांनो, लय मजा येणार आहे आता टपल्या व्हायला. या धाव धाव धाव. वाट बघत आहे कॉलेजची. इकडे मामाने घेतले झोल.
आपण नंतर भेटू बघायला आणि ती वाली बोट मध्ये.
रिकाडीचा रिकाट्या गोला आलेला आहे.
फायनली गाईज माझा गोला आलेला आहे.
आता एका
मित्रांनो पाहू शकता कशी रिकाटी आहे, नुसत्या गोल्यावरती जोर घेते, काय भेटेल त्याच्यावरती जोर घेते. याला काय मजा आहे काय सांगा तुम्ही? अरे नवऱ्याचा पैसा वाचवा पाहिजे ही. हम्म.
आणि काय आता मस्त एक वर्ग जलते हो आई
जळतंय काय? चाळीस रुपये गेलं.
असू दे गाईज, बायकोवर नाही उडवायचं कोणावर उडवायचं.
हे बरोबर आहे तुझं.
आणि गाईज बघू शकते म्हैस कशी.
समज हिला कोण बोलला मग असं नाही बोलायला पाहिजे.
मी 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 म्हैस नाही, मी पिल्लू आहे.
म्हैस
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तू तर म्हैस नाही, तू गेंडी आहे, गेंडी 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 गेंडी.
मला नको धर, मला नको धर आता खा. मी नाही बोल, मी नाही बोलेन धर, मी गेंडी आहे ना धर.
ए गेंडे घे घे राहू दे घे. ए घे गेंडे, गेंडीला आला राग. ए नाही नाही माझी बायको माझी माझा छकू छकू रे छकू.
अरे अप्पा रे अप्पा, ए पप्पा, ए पप्पा.
बाबू बाबू नाही सॉरी ना बाब्या.
हा मी नाही बोल.
घे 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 असू दे घे बाबा, इथलंच चालला. घे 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 रे, असू दे घे. नाही घे नेक्स्ट टाइम ना असं बोलणार. घे नाही गेंडा मिंडा नाही बोलणार तुला. तू काय गेंडी आहेस का?
मग बोल पिल्लू आहे, मग बोल पिल्लू आहे तू.
तू गेंडी थोडी आहेस, पिल्लो आहे तू माझी. घ्यायचा तो होता पण नकरा दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. पाहू शकता कशी रिकाडी खाते, रिकाडी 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 गेंडी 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 गेंडी. आपल्याला सोय केलेली आहे ज्यूसची.
वरून ते
बघूया आता कुठला ज्यूस देते प्यायला. फुकटचा असल्यानंतर का आम्ही पण हापापल्यावर गाव बघायला लागा. आणि ते लाईन लावले जेवायसाठी.
हा भावा,
हे बघा आता आम्हाला दिला भरून कोकम सरबत आहे वाटतं ना.
हॅलो.
इकडं सर्व आता जेवायला बसलेले आहेत, पाहू शकता.
हो हो, आलो आलो आलो. कुठं आहेस तू? आलो आलो.
मला बाद झालं बाबा.
साक्षी
कशाला पण आलो, चल तिकडे पण निघायचा पुढं.
तर आता मला पण सुद्धा देणार आहे बस. तर घेऊया आता ज्यूस पिऊन, नंतर जेवायला येऊ. आपलं सगळे इथं प्रज्ञेश कोंडेंनी केलेलं आहे. प्रज्ञेश काय बोलशील या गोष्टीवर?
तुझा मस्त भावासाठी काय पण आपल्या आकाश भाईचं लग्न आहे ना,
भावासाठी काय पण काय. आणि आकाशभाईचं लग्न आहे त्यामुळे सर्व आम्हाला करावं लागतंय. आता याचा शूट आहे, हातभार सगळा लागणार आहे.
हातभार हातभार लावतो मी त्याला सावकाश.
हे बघू ते काका बोलत.
नाही नाही. नंतर येतो जाऊन, जरा फोटो काढायचे आम्हाला.
तर ते लोक म्हणजे त्यांचा दादा सगळं नाश्ता बिष्टा सर्व आहे, सर्व सर्व माझ्या भावाकडनं आहे.
आपली नाश्त्याची पण सोय होणार आहे, नाश्ता इष्टा सगळं आपल्याकडून
माझा भावा लाडाचा भाव आहे. कधी पण तुम्ही या याला कॉल करा, मी नंबर देतो. फुकटसाठी असेल तर मी त्याचा नंबर देतो, <laughs> फुकटसाठी नाही काय.
फुकटसाठी ना
तर इकडे सर्व हे बघा, इकडे फाउंडेशन लावत आहेत मस्त एकदम एकदम क्रेझी चाललेलं आहे सर्व.
पैसे.
आणि आणि आमचा धावरा निघालेला आहे. ड्रेसिंग पाहू शकता, ड्रेसिंग पाहू शकता, एकदम एकदम क्रेझी ड्रेसिंग.
जॉन्स कुर्ल्याचे आपल्या सी एस टी वरनं जॅकेट आणलेलं आहे भावाने
सी एस टी वरनं जॅकेट आणले अडीचशे वाला आणि दोनशे वाली पॅन्ट आहे आणि तीनशे वाले शूज आहेत.
आणि तीनशे वाले शूज.
एक नंबर, बरोबर नाही ड्रेसिंग काय थंडा बरोबर नाही
नाही
थंड होता कोकण
आबा.
नाही वरून पियालो.
अरे बाबा पैसे नाही दिले म्हणल्यानंतर तसाच असणार काय, बरोबर ना?
ते पण बरं, नाश्ता पण आहे.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हा घे नाही पिला ना, घे घे घे, नाही ना पिला, घे
नाश्ता पण आहे.
घ्या घ्या, हा तू पी.
घे, घ्या घ्या. चला मित्रांनो नंतर भेटूया.
तर गाईज बघा किती साक्षीचा रस गळते, आंब्याचा कसा रस गळतो तसा रस गळते. काय करणार, बीचवर येऊन सुद्धा गरमी होते. म्हणजे बघा किती हिटिंग आहे. तर आता ह्या बीचवर आम्हाला कंटाळा आला, तर आता आम्ही चाललो नागाव बीचला. जाम जाम बोर झालं बघा, पक्का रस हा बघा.
<laughs> काय पण साक्षी बोलते ते खरी गोष्ट आहे. तर जाऊया तिकडे जरा, तिकडे मजा येते का बघूया, नाहीतर मग घरी जाऊया. काय मजा नाही वाटत मला.
आणि आणि गाईज आणि साक्षी राईड पण करणार. झुंपच झुंपच.
<laughs> आणि हा आमचा कपल आहे. ह्या तीन तारखेला होणारा लग्न आहे यांचा. किती वेळा दाखव तुम्हाला, हे खूप मजा होतात. हा बघा किंग, किंग मेकर, आमचा किंग मेकर आकाश. आणि हे बघा कपडे बिपडे ठेवले. आता आमचे शूट झाले थोडाफार, तर आता तो कॅमेरावाला तिकडे येईल तर तुम्हाला दाखवतो थोडाफार. चला बीचला पोचल्या पोचल्या झाली सुरुवात खादीची.
कॅमेरावाला नको दाखवू.
काय याला बोलतात, करवंद, रानमेवा.
चल जाऊया.
चल ना तिकडे जाऊ. मच्छा मच्छा का बांगडा बांगडा बांगडा, सुकी सुकी मच्छी. कशी आहे सुकी मच्छी मित्रांनो. एवढी पब्लिक आहे ना इथं आज, मला तर वाटतंय रविवारचा बाजारच भरला इथे. हे बघ असे बघ, बघा नुसती पब्लिक, हे बघा नुसती पब्लिक. हे बघा डोकऱ्या, यो यो हिरो आहे, वन साइड मारतोय मार्केट खाते. आणि साक्षी नुसती जोर घेते. आणि ही पोरगीला बघायला शिकवते. अरे हो हो, अरे तिला पिटेल पिटेल पिटेल.
ती बाई उभी आहे त्याच्या समोर.
तर ब्रेक डान्स चालू आहे. या साक्षी, का अशी गारटलीस का तू? गारटलीस का?
मला भूक लागली, माझ्या पेटूमध्ये काहीच नाही खाऊ.
हो
आणि तुला माहिती आहे ना मला थोडं थोडं टाइमने खावं लागतं.
फुकट गेंडी झालीस. गेंडी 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 भडकली गेंडी गेंडी. असं करतात, असं करतात. ठीक आहे ठीक आहे, असं करता ना माझ्यासोबत, ठीक आहे. गेंडे दे मला, तुला नाही
हा? हा?
दे ना मला. हा बघ वन साइड शिकवते तिला. साक्षी तुला बसव का त्याच्यात? बसायचं तुला?
मला राईड मग
हा थांब आता, आपला येईल ना. साक्षी मला दे बघू कसं आहे.
हम्म कसं लागतं?
गोड गोड सेम माझ्यासारखी.
हे फुल कंजूस आहे, कडू आहे कडू भोपला.
नाही मला कुठून पैसे येणार काय तुम्ही सांगा. मग मी कंजूस कसली, हाच कंजूस आहे.
<laughs>
आणि मला काय देतच नाही. बोलते अरे बाबू तुझं पोट खराब होईल असं मला बोलून म्हणजे हे करतं, भुलवतं, म्हणजे मी मागीन नाही. अरे ते बाबू चांगलं नसतं, नाही खायचं, तू माझी आहे ना असं बोलतो.
असं बोललो, कधी बोललो?
नेहमीच बोलते, बोललो ना आपण खाऊ पाहिजे का तर अरे बाबू ते नाही जायचं, ते माहिती कसं बनवतात, ते असं असं बनवतात, मी त्यात काम करून मोकला आहे, मला माहिती आहे त्या कंपनीत गेलेलो आहे मी असं.
तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, ही पकवते की नाही? जाम पकवते, रास पकवते. तिला माहिती आहे आता काहीतरी बोलायचं आपल्याला म्हणून बोलतंय. काय साक्षी पकवतस? काय पकवतस?
हम्म, भूक लागली.
वडापाव, समोसा, पॅटीस.
नाही समोसा आणि पॅटीस नको, वडापाव. तो सूर्य जाई त्याला बाय बाय कर.
बाय बाय सूर्य मग देवा. काय डोकऱ्याजी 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 काय हे?
मच्छा आएंगे ते.
मित्रांनो वाजले साडेसात तरी पण पब्लिक बा काय कमी होत नाही. एवढी पब्लिक आहे ना, पब्लिक पब्लिक शोच आहे. अशी पब्लिक आहे रासवाली एकदम रावस रपचिक चुकू करून. आणि बाबू वन साइड रडतोय, वन साइड वन साइड रडतोय. तर आता आपल्याला जायचं त्या साईडला, आपण बघूया जरा कसं काय होतोय. चला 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 चला.
आणि काही आमचं पाणी आलेलं आहे ऑडी घेऊन,
काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे?
ऑडी घेऊन आले आमचं पाणी, ऑडी घेऊन.
काय पाहिजे तुम्हाला? फुगे काढायची मशीन पाहिजे की घंटी पाहिजे?
काय नको.
चला आला पाववाला पाववाला पाववाला.
हे खाणार का तुम्ही? मग दुसरं काय?
हे बघा छोटी पोरगी सुद्धा पण आले आहे इथं नागाव बीचला, खूप मजा करतय. पप्पा ओरडतात तरी पण पप्पा बोलतोय की मी चालले चालले. आणि आमचा आकाश वन साइड इकडं फुगे विकायला आलेला आहे. मी विकून दमलो, आता वाजवते घंट्या. अगा गा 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 गा.
मला गाईज मी एवढीशी पोरगी पाण्यामध्ये बघा केवढीशी आहे आणि किती क्यूट आहे. एक वर्षाची पण नाही.
मित्रांनो आता आम्ही खास करून नागाव बीच वरती आहोत आणि खूप आम्हाला कंटाळा आलेला आहे. तर आमची साक्षी काय करते? साक्षी काय करत आहे? फुगे फुगे फोडत आहे, कारण तिने घेतलेला आहे वीस वाला, दहा वाला, चाळीस वाला, किती वाला घेतलेला आहे? चाळीस वाला घेतलेला आहे. मित्र शिपडत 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 चाललेले आहे घरी, आपापल्या घरी चाललेले आहे. आणि आमच्या आकाश भाऊंचे शूट एक नंबर झालेले आहे, भावाने एक नंबर फोटो विटो काढलेले आहेत. आणि आमच्या वहिनी आहेत. तीन तारखेला भूकंप होणार आहे आणि आमच्या घरी येणार आहेत. आणि बघूया घरी येऊन आम्हाला चाय तरी देतात काय, नाही तर वाट लागेल आयुष्याची.
हे कॅमेरा बघ कुठे गेला आपला कॅमेरा?
कॅमेरा पुढे तिकडे गेलाय.
Thank you.